वसई विरारकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण 2026च्या नवीन वर्षात तुम्हाला तुमच्या हक्काचा असा नगरसेवक मिळणार आहे. कारण मागील 5 वर्षापासून वसई विरारसह संपूर्ण राज्यात निवडणुका घोषित झाल्या नव्हत्या, त्यामुळे प्रशासकीय राजवट लागू झाली होती. आज निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन निवडणुकांची घोषणा केलेली आहे. त्यामुळे येत्या नवीन वर्षात म्हणजे 15 जानेवारीला तुम्ही हक्काच्या नगरसेवकाला, तुमच्या आवडत्या नगरसेवकाला, तुमच्या पसंतीच्या नगरसेवकाला मतदान करता येणार आहे. आणि तुम्ही निवडून दिलेला नगरसेवक जिंकलाय की हरलाय ते तुम्हाला दुसऱ्याच दिवशी म्हणजे 16 जानेवारीला कळणार आहे. गेल्या 5 वर्षापासून वसई विरार परिसरात निवडणुका झाल्या नव्हत्या, त्यामुळे अनेक लोकांची कामं थांबली होती. प्रशासकीय राजवटीमध्ये मनमानी सुरू असल्याचा आरोपही अनेक राजकीय पक्षांनी केला होता. आणि जो निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झालेला आहे त्यानुसार 23 डिसेंबरपासून 30 डिसेंबरपर्यंत ज्या उमेदवारांना निवडणूक लढवायची आहे त्यांना फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे 23 ते 30 दरम्यान नामनिर्देशन पत्र जे आहे दाखल करता येणार आहे. आणि जर तुम्हाला फॉर्म मागे घ्यायचा असेल तर तो 2 तारखेला तुम्हाला फॉर्म मागे घेता येईल आणि तुम्हाला निवडणुकीचं चिन्ह वाटप जे आहे ते 3 तारखेला मिळणार आहे. आणि 4 तारखेपासून ऑफिशियल असा जो आहे निवडणुकीचा प्रचार सुरू होणार आहे आणि 48 तास आधी हा दरवेळेप्रमाणे प्रचार संपणार असल्याचं निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वेळेला बॅलेट पेपरवर निवडणूक होणार नाही. ही निवडणूक ही पुन्हा एकदा EVM मशीनवरच होणार आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही वसई विरार परिसरात राहत असाल तर तुम्हाला 4 मतं द्यायची आहेत. म्हणजे तुमच्यासमोर जेव्हा तुम्ही मत द्यायला जाल तेव्हा 4 वेगवेगळ्या EVM machine असतील, त्याला वेगवेगळे कलर असतील आणि पसंतीनुसार अ, ब, क, ड अशी 4 बटणं तुम्हाला दाबायची आहेत आणि त्यामुळे 4 नगरसेवकांची पसंती तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि खर्चाचं देखील लिमिटेशन दरवर्षीप्रमाणे तसंच ठेवण्यात आलेलं आहे. आणि आजपासून म्हणजे आता 4 वाजल्यापासून वसई विरारसह संपूर्ण राज्यात जिथे जिथे निवडणुका आहेत त्या ठिकाणी आचारसंहिता लागू झाल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारचे शासकीय कार्यक्रम असतील किंवा शासकीय योजनांच्या घोषणा किंवा तुम्ही मतदारांना आमिष देऊ शकत नाही. तसंच नेहमीप्रमाणे सांगितलं जातं की आचारसंहितेमध्ये मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा चोख बंदोबस्त, त्यामुळे तुम्ही जर कॅश घेऊन फिरणार असाल तर पोलिसांचा तेवढ्या तेल दाखवून तुमच्यावर लक्ष असणार आहे. त्यामुळे जे काही व्यापारी वसई विरार परिसरात त्यांनी देखील काळजी घ्यायची, कारण 15 तारीखपर्यंत तुमचे बिझनेसचे जरी पैसे असतील तरी ते बाळगण्यासाठी तुम्हाला लिमिटेशन्स असणार आहे. आणि 15 तारखेला निवडणूक होणार आहे आणि 16 तारखेला लगेचच म्हणजे नवीन वर्षात 2026 जर नवीन वर्षाचं स्वागत आपण 1 तारखेला करणार आहे. अवघ्या 14 दिवसात तुम्हाला तुमचा हक्काचा तुमचा नगरसेवक मिळणार आहे. त्यामुळे वसई विरारकरांनो तयारीला लागा. अजून 1 महिना तुमच्याकडे आहे. कुठच्या मतदाराला निवडणूक तुम्हाला मत द्यायचं आहे, तुमच्यापुढे अनेक पर्याय असणार आहे. कोण उमेदवार तुमच्या कामाला येतो, 365 दिवस कोण तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, त्याला तो विचार करायची वेळ तुमच्याकडे आहे, कारण नंतर तुमच्याकडे विचार करण्याची 5 वर्षे वेळ नसणार आहे. तर दुसरे निवडणूक आयोगाने हेही सांगितलं की ज्यांची दुबार नावं आहेत त्यांना एकाच ठिकाणी मतदान करता येणार आहे. त्यासाठी त्यांना एक हमीपत्र भरून द्यावं लागणार आहे की मी कुठल्या ठिकाणी मतदान करणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी देखील ही सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसंच ज्या लोकांची नावं जी आहेत की ती विधानसभेमध्ये होती, परंतु ह्या इलेक्शनला ही नावं नाही आहेत, अशांना देखील ही नावं भरण्याची संधी आलेली आहे. आणि आज जे आहेत की फायनल मतदार यादी घोषित करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला बघायची असेल तर महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जाऊन प्रभागनीय तुमची मतदार यादी जी आहे की तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे आता सर्वच निवडणुकी पक्ष कामाला लागलेले आहेत, इच्छुक उमेदवार कामाला लागलेले आहेत. वसई विरारमध्ये पाहिलं तर बहुजन विकास आघाडी वर्सेस भारतीय जनता पार्टी असा सामना समोरासमोर होताना दिसणार आहे. तर दुसरीकडे युती कोणासोबत होते ते देखील पाहावं लागणार आहे. महाविकास आघाडीतून काँग्रेस बाहेर पडणार की त्यांच्यासोबत लढणार, एकनाथ शिंदे आणि भाजपची वसई विरारमध्ये युती राहणार की नाही हे त्या पुढच्या 8 दिवसात कळणार आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आजपासून कामाला लागणार आहेत. तुमची जिम्मेदारी वाढलेली आहे, त्यामुळे तुम्ही आजपासून विचार करा तुमचा कोणत्या मतदाराला मतदान करायचं आहे आणि आपला विचार पक्का करा. या संपूर्ण प्रक्रियेवर निवडणूक आयोगाने काय म्हटलं आपण ऐकूयात.
आजपासून संबंधित सर्व 29 महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे आणि जरी आचारसंहिता या 29 महानगरपालिका क्षेत्रापुरती जरी असेल तरी या महानगरपालिका क्षेत्राबाहेर जर एखादी घटना किंवा एखादा कार्यक्रम किंवा एखादी घोषणा अशा प्रकारे करण्यात आली की जी महानगरपालिकेच्या मतदारांवर प्रभाव करणारी आहे तर त्यावर सुद्धा आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र ही आचारसंहिता नैसर्गिक तरी या महानगरपालिका क्षेत्राबाहेर जर एखादी घटना किंवा एखादा कार्यक्रम किंवा एखादी घोषणा अशा प्रकारे करण्यात आली की जी महानगरपालिकेच्या मतदारांवर प्रभाव करणारी आहे तर त्यावर सुद्धा आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र ही आचारसंहिता नैसर्गिक आपत्तीच्या उपाययोजना आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या डिझास्टर्स येतात त्यासाठी मदतीसाठी ही आचारसंहिता यामध्ये आडकाठी असणार नाही. आता मी निवडणुकीचा कार्यक्रम आपल्याला सांगतो आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका आणि तसेच इतर महानगरपालिका या दोघांसाठी हा कार्यक्रम मी सांगतो आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे याचा कालावधी आहे 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे 31 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 31 डिसेंबर 2025. उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे 2 जानेवारी 2026. उमेदवारी माघारीची मुदत 2 जानेवारी 2026.
निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026. मतमोजणीचा दिनांक 16 जानेवारी 2026. मतमोजणीचा दिनांक 16 जानेवारी 2026.